नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अशा एका तरुणाची गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुम्हाला खरंच पटेल की परिस्थिती ही तुमच्या अपयशाचे कारण ठरू शकत नाही. ही कथा आहे जिद्द, चिकाटी आणि स्वप्नांना गवसणी घालणारी. एका सामान्य पाणीपुरीवाल्या मुलाने कसं भारताच्या सर्वोच्च अंतराळ संशोधन संस्थेत म्हणजेच ISROमध्ये तंत्रज्ञ म्हणून स्थान मिळवलं, याची ही प्रेरणादायी गाथा आहे. ही गोष्ट आहे आपल्याच महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्यातील खैरबोडी म्हणजेच नंदनगर या छोट्याशा गावातील रामदास हेमराज मारबते या तरुणाची. रामदासचं कुटुंब खूप साधंसं होतं. वडील हेमराज मारबते हे शिक्षण विभागात चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून सेवानिवृत्त झाले होते. आई अंजना मारबते गृहिणी आहेत. घरात दोन भाऊ आणि दोन बहिणी असं त्याचं मोठं कुटुंब होतं. आर्थिक अडचणी या त्यांच्या सोबतीला नेहमीच होत्या. पण रामदासच्या मनात मोठी स्वप्न होती. एका छोट्या गावातला मुलगा, आर्थिक परिस्थिती हलाखीची असताना त्याच्या डोळ्यासमोर एकच ध्येय होतं, शिक्षण आणि उज्ज्वल भविष्य. पण कॉलेजचं शिक्षण आर्थिकदृष्ट्या खूप महागडं होतं. अशा वेळी रामदाससमोर दोनच पर्याय होते. एकतर स्वप्न सोडून द्यायची किंवा दुप्पट मेहनत करून ती पूर्ण करायची. आणि रामदासने दुसरा पर्याय निवडला. घरच्यांना हातभार लावण्यासाठी रामदासने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्याने पाणीपुरीचा ठेला सुरू केला. होय मंडळी, तो गावात गल्लीबोळात पाणीपुरी विकू लागला. लोकांना वाटायचं की तो इतर सामान्य पाणीपुरीवाल्यांसारखाच आहे. पण त्यांच्यापैकी फार कमी लोकांना माहीत होतं की दिवसभर पाणीपुरी विकून झाल्यावर रात्रीच्या अंधारात एका मंद प्रकाशात तो आपल्या अभ्यासात पूर्णपणे बुडून जायचा. त्याचा हा अभ्यास, ती जिद्द, त्याचे डोळे सांगत की त्याला काहीतरी वेगळं करायचं होतं. त्याने गणेशा हायस्कूल गुमाधावडा येथून शालेय शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर सी जी पटेल कॉलेजमधून बारावी पूर्ण केली. एका चांगल्या नोकरीसाठी पदवी शिक्षण महत्त्वाचं आहे हे ओळखून त्याने नाशिकच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून पत्राद्वारे बी ए पदवी मिळवली. जिथे इतर जण क्लासरूम आणि ट्युशनवर अवलंबून होते, तिथे रामदासने स्वतःच्या जिद्दीवर, शिस्तीवर आणि उज्ज्वल भविष्यासाठी असलेल्या उत्कटतेवर विश्वास ठेवला.
फक्त पदवी असून चांगलं तांत्रिक क्षेत्रात काम मिळणार नाही, हे रामदासला कळलं होतं. त्यामुळे त्याने व्यावसायिक शिक्षणाची कास धरली. त्याने तिरोरा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत I T I मध्ये प्रवेश घेतला आणि तिथे पंप ऑपरेटर मेकॅनिक हा कोर्स केला. हा निर्णय त्याच्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा ठरला. तिथे त्याने सेंट्रिफ्युगल आणि रेसिप्रोकेटिंग पंप हाताळण्याचे, ऑइल इक्विपमेंट सांभाळण्याचं आणि पाणी शुद्धीकरण आणि फिल्ट्रेशन सिस्टमचं प्रात्यक्षिक प्र प्रशिक्षण घेतलं. ही कौशल्येच त्याला भविष्यात ISROपर्यंत घेऊन जाणार हे त्याला त्यावेळी स्वप्नातही वाटलं नसेल. आता खरी कहाणी सुरू होते. दोन हजार तेवीसमध्ये ISROमध्ये अप्रेंटिस ट्रेनी पदांसाठी अर्ज मागवण्यात आले. रामदासला हे आपलं स्वप्न पूर्ण करण्याची संधी दिसली. त्याने अर्ज केला. स्पर्धा खूप होती, पण त्याने हार मानली नाही. दोन हजार चोवीसमध्ये नागपूरमध्ये झालेल्या लेखी परीक्षेत तो उत्तीर्ण झाला. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये श्रीहरिकोटा येथे झालेल्या प्रत्यक्ष कौशल्य चाचणीतही त्याने उत्कृष्ट कामगिरी केली. आणि मग तो क्षण आला, ज्याची त्याने अनेक वर्षे वाट पाहिली होती. मे दोन हजार पंचवीसमध्ये रामदासला ISROकडून अधिकृत नियुक्तीपत्र मिळालं. जे कधीतरी एक केवळ अकल्पनीय स्वप्न होतं, ते आता प्रत्यक्षात आलं होतं. आज रामदास श्रीहरिकोटा येथील ISROच्या स्पेस सेंटरमध्ये पंप ऑपरेटर कम मेकॅनिक म्हणून कार्यरत आहे. त्याचं काम कदाचित रॉकेट डिझाईन करणं किंवा सॅटेलाइट्स प्रोग्राम करणं नसेल, पण ते तितकंच महत्त्वाचं आहे. तो भारताच्या सर्वात अत्याधुनिक अंतराळ मोहिमांना मदत करणारी तांत्रिक यंत्रसामग्री चालवतो आणि तिची देखभाल करतो. पाणीपुरीचा ठेला चालवण्याचे दिवस आता भूतकाळातील गोष्टी झाल्या आहेत. रामदास आता राष्ट्रीय संशोधन आणि नवोपक्रमासाठी अत्यंत महत्त्वाच्या यांत्रिक प्रणाली सांभाळतो. ज्या रस्त्यांवरून तो एकेकाळी पाणीपुरी विकायला जायचा, ते रस्ते आता त्याला ISROच्या लॅब्स आणि मशीनपासून अनेक आकाशगंगा दूर वाटतात. रामदास मारबतेने सिद्ध केलं आहे की मनात जिद्द, चिकाटी आणि ध्येयप्राप्तीसाठी प्रयत्नांमध्ये सातत्य असेल तर नक्कीच यश मिळवता येतं. त्याने केवळ कुटुंबाचा सांभाळच नाही, तर अभ्यासही सुरू ठेवला. दिवसातून एकदा जेवण करायचा. दैनंदिन कामे करून, अभ्यासाचे योग्य नियोजन करून त्याने हे यश गाठलं. विशेष म्हणजे हे सर्व करताना त्याने कुटुंबाकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही. याच प्रवासात त्याची सोलापूर महानगरपालिका आणि ISRO या दोन्ही ठिकाणी सलग निवड झाली.
किती मोठी गोष्ट आहे ही! रामदासने फक्त स्वतःचं आयुष्यच बदललं नाही, तर त्याने इतर अनेक विद्यार्थ्यांसमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. त्याची ही कथा खरंच सांगते की कुठलेही काम छोटे अथवा मोठे नसते, तर ते वेळेत आणि जिद्दीने करणे महत्त्वाचे असते. रामदास मारबतेच्या या यशाचं सध्या सर्वत्र कौतुक होत आहे आणि ते योग्यच आहे. तुम्हाला काय वाटतं, यातून आपण काय शिकू शकतो? रामदासची ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनेलला सबस्क्राईब करा.